शुभविवाह या मालिकेच्या 25 नोव्हेंबरच्या भागामध्ये आता मुद्दामच इकडे नाटक करत रडत बसलेली आहे अपूर्वा आणि तिला आता बलदेवला हे दाखवायचं आहे. या सगळ्यामध्ये आता तोंडावरती ती चापटणार असते याची तिला कल्पना नाहीये प्रेक्षकांनो. इकडे आता बलदेव पाहतोय तर आता अपूर्वा कुठेतरी तोंड वाकडं करून बसले आणि तो तिकडे येतो. काय झालं अपूर्वा? अगं चल खाली, पूजा चालू झाले. आणि तो अपूर्वाकडे पाहतो आणि अपूर्वा तू रडतेस, काही झालंय का, मला काही सांगशील का, असं तो म्हणायला लागतो. पण त्याच वेळेला अपूर्वा म्हणते नाही नाही तसं काही नाहीये. यावरती तो म्हणतो हे बघ, तू माझ्यापासून काहीतरी लपवतेस का, मला समजते हा, तू माझ्यापासून काहीतरी लपवतेस, बोल ना काय लपवतेस. यावरती अपूर्वा सांगायला लागते मी तुला एका अटीवरती हे सगळं सांगेन, पण माझी शपथ आहे तुला. तोपर्यंत तिकडे पौर्णिमा आलेली आहे आणि ती या दोघांचं बोलणं आता लपून छपून ऐकते आहे. आणि त्यावरती मग आता लगेचच इकडे अपूर्वा सांगायला लागते बघ ना, म्हणजे लग्न झाल्यानंतरचा पहिलाच आपला हा कुळाचार आणि मला असं वाटतं की या कुटुंबासाठी मी सुद्धा प्रार्थना करावी, या कुटुंबासाठी मी सुद्धा हे पूजन करावं. आणि बघ ना, लग्नानंतरचा पहिलाच कुळाचार आहे किंवा पहिलीच पूजा आहे म्हटलीच तरी चालेल, आणि पूजा असल्यावरती नवीन जोडप्याने बसताना पण आपला कोणी कधी विचारच नाही केला. याच गोष्टीचं मला आता खूप वाईट वाटतंय. म्हणजे खरं सांगू का, मला कोणाला दोष नाही द्यायचा आहे, पण इतकंच म्हणायचं आहे की आता मी आधी अनाथ होते, त्यामुळे याच्या आधी कधी कुणी माझा विचार केलाच नाही. पण आत्ता मला काय वाटतं माहितीये का, माझी फॅमिली जर इथे आहे तर त्यांनी माझा विचार करायला पाहिजे होता, त्यांनी विचार करून मला आता या सगळ्यामध्ये हे मान द्यायला पाहिजे होता. त्यावरती मग आता बलदेव म्हणायला लागतो खरं सांगू का, तर या घरात मी आल्यापासून मी पाहतोय ना, तर प्रत्येक कुळाचार किंवा प्रत्येक कोणतीही गोष्ट आहे ना ती या घरामध्ये अद्वैत आणि कला हे दोघंच जण करत आलेले आहेत आणि त्यामुळे या घरामध्ये आता भूमी आणि आकाश हे दोघंच करत आलेले आहेत आणि त्यामुळे आपण या सगळ्यामध्ये आता कोणत्याही प्रकारे इंटरफेअर करणं चुकीचं आहे. बरं अजून एक गोष्ट, तसंही या घराचे कुळाचार हे आता फक्त महाजनांनीच करायचेत ना, आपण महाजन आहोत का, म्हणजे मुळातच मी या घरचाच नाहीये तर आपण कसं हे कुळाचार करू शकतो. यावरती ती आता म्हणायला लागते हे बघ, अरे तुला या घरात भावाचा मान दिला जातो, तू या घरामध्ये आता भावासारखा वावरतोस आणि असं असताना तुला आता वेगळं कशाला काय पाहिजे, म्हणजे तुला आता वेगळं ते महाजनच का असलं पाहिजे. मला असं वाटते की हा पूजा आपण करावी ठीक आहे, पण मला काही एवढं हे नाहीये, मला आपलं वाटलं की हा मान त्यांनी आपल्याला द्यायला पाहिजे होता, असं म्हणत आता इकडे बोलत आहे ती म्हणजे अपूर्वा. हे सगळं चालू असताना मग आता बलदेव तिला सांगतोय हे बघ, असं काहीही असलं ना तरी सुद्धा आपण आता काही बोलूया नको, कारण काहीही झालं तरी हा मान आकाशभूमीचा आहे. अपूर्वाला बलदेव काही बोलण्यासाठी किंवा तिला या प्रकारे कोणतीही मदत करण्यासाठी त्याने नकार दिल्यावरती हे सगळं पौर्णिमा ऐकते आणि पौर्णिमा विचार करते की आता मीच काहीतरी करते. पौर्णिमा लगेचच पूजा करणाऱ्या भूमी आणि आकाशकडे येते आणि तिकडे ती सांगायला लागते ताई भाऊजी मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे. इकडे आता तोपर्यंत बलदेव आणि अपूर्वा येऊन मागच्या साईडला उभे राहिलेले आहेत आणि त्यावरती मग आता लगेचच सांगायला लागते पौर्णिमा की अगं ताई मला काय वाटतं माहितीये का? यावरती भूमी म्हणते बोल ना. त्यावरती पौर्णिमा म्हणते म्हणजे आपण काय करतो, नवीन लग्न झालेल्या जोडप्याला आपण पूजेसाठी बसायला देतो, तर आत्ता हे पूजन आहे आणि आपल्या घरामध्ये नवीन जोडपं पण आहे की, म्हणजे आता बलदेव दादा आणि अपूर्वा, त्यामुळे मला असं वाटतं की हा जर का मान आपण त्यांना दिला तर, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, लगेच मानसी चिडते आणि तुला माहित नाहीये का या घराचे सगळे कुळाचार दरवेळेला ताईच करते, मग असं असताना तू कसं काय बोलू शकलीस ग असं पौर्णिमा असं म्हणत ती पौर्णिमावरती आता ओरडते. त्यावरती पौर्णिमा म्हणते अगं तसं नाहीये मानसी, मला आपलं वाटलं की या घरामध्ये नवीन जोडपं असताना त्यांना मान न देणं चुकीचं आहे असंच मला वाटलं. यावरती मग आकाश म्हणतो ठीक आहे तुला हे वाटलं असेल, पण मला नाही वाटत की अपूर्वाला हे असं काही वाटलंय आणि अपूर्वा काही बोलले किंवा बलदेवला काही वाटले, बलदेव तू बोल ना, तुमच्या मनात तसं काही असेल तर बोलून टाका असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी आणि आकाश हे बलदेवकडे येतात. बलदेव दादा बोला ना काय झाले असं भूमी म्हणायला लागते. खरंच असं काही आहे का, अपूर्वाला हा मान हवाय का किंवा अपूर्वाला ही पूजा करायची आहे का? आकाश येतो आणि बलदेव बोल ना. यावरती बलदेव म्हणतो खरं सांगू तर अपूर्वाने मला आता शपथ घातलेली आहे की जे काही मी तुला सांगेन ते कुणालाही सांगू नकोस आणि याच कारणास्तव मी काही बोलत नव्हतो. म्हणजे खरं सांगायचं तर आता अपूर्वा म्हटली होती की आपलं लग्न झालेलं आहे आणि हे लग्न झाल्यावरती आता इकडे आपल्यासाठी ही पूजेचा मान असावा किंवा आपण ही पूजा करावी असं तिला वाटलं होतं. यावरती भूमी म्हणते मग ठीक आहे ना बलदेव दादा, तुम्ही हे आम्हाला आधी सांगितलं असतं तर आम्ही तुम्हाला पूजेसाठी आधीच मान दिला असता, ठीक आहे ना, मला काहीच प्रॉब्लेम नाही, आकाश करू दे ना पूजा. आकाश म्हणतो काहीच हरकत नाही बलदेव, तू पूजा केलीस काय मी पूजा केली काय काहीच हे नाहीये, आमच्या नाही हे लक्षात आलं की अपूर्वाला ही पूजा करायची असेल, ठीक आहे अपूर्वाला जर ही पूजा करायची आहे तर ही पूजा अपूर्वाला करू दे असं म्हणत दोघं जण खूप मोठ्या मनाने अपूर्वा आणि बलदेव यांना पूजा करण्याचा मान देतात. आणि इथे अपूर्वाला वाटायला लागतं की आपण खरं तर जिंकलो, म्हणजे आता काही झालं तरी सुद्धा भूमीला हरवून आपण जिंकलोय असा तिच्या मनामध्ये उगाचच आता एक विषय आलेला आहे. आणि त्यानंतर मग ती आता पूजा करायला निघले. त्यावरती मग आता लगेचच आकाश सांगतो भूमी कसं काय पूजा करायची हे यांना सांग. यावरती आता सांगायला लागते अपूर्वा नाही म्हणजे मला असं वाटतंय की मी बोलले खरं पण तुम्हीच पूजा करा कारण मला कुठे कुळाचार काय माहिती आहेत. आकाश म्हणतो काही चिंता करायची गरज नाहीये, भूमी तुला सगळे कुळाचार समजावून सांगेल, भूमी सांगशील ना? भूमी म्हणते हो आकाश तू काहीच चिंता करू नको असं म्हणत भूमी सुद्धा अगदी स्पोर्टिंगली हे सगळं घेते आणि अपूर्वाला वाटायला लागले की आपण हे जिंकलोय. आणि त्यानंतर आकाश आपल्या डोक्याची टोपी काढतो आणि पूजेसाठी जी टोपी आता इकडे घेण्यात आलेली आहे ती टोपी तो ताबडतोब इकडे बलदेवला देतो. ज्या वेळेला बलदेवला ती टोपी देतो आणि त्यानंतर ज्या मुहूर्ताच्या अक्षदा आहेत किंवा ज्या अक्षदा घेऊन पूजा करायची आहे त्या अक्षदा सुद्धा आता भूमी अपूर्वाला देते आणि अपूर्वाला देऊन तू पूजा सुरू कर असं सांगायला लागते. इकडे अपूर्वा आणि बलदेव हे आता म्हणजे चंपाषष्ठीचं पूजन करायला लागतात आणि चंपाषष्ठीचं पूजन करत असताना दोघं जण छानपैकी सागर संगीत पूजन पूर्ण करतात. बरं हे सगळं चालू असताना इकडे आता पौर्णिमाला वाटतं की आपण अपूर्वाला हा मान मिळवून दिलेला आहे, पण खरं सांगायचं तर आता हा मान अपूर्वाने तिच्याकडून हिसकावून घेतलाय आणि तो सुद्धा पौर्णिमाचा वापर करून. अखेर अपूर्वा पूजा करते. पूजा करून तिने आता एक जळजळीत कटाक्ष भूमीकडे टाकलेला आहे. भूमीकडे कटाक्ष टाकत तिने आता कशी मी जिंकले अशा पद्धतीत भूमीकडे पाहिले आणि ही तिची जळजळीत कटाक्षाची नजर ही मात्र मानसीने पाहिलेली आहे. आकाश मात्र साधेपणाने येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा जय जयकार असं म्हणत छानपैकी आता इकडे घोषणा देत आहे आणि त्याला काहीच याच्याबद्दल किंवा हे जे काही राजकारण घरात चाललंय त्याच्याबद्दल माहीत नाहीये, पण हुशार भूमीला साधारण अंदाज आलेला आहे की हे सगळं अपूर्वाचं कारस्थानच आहे. बरं, आता यांचं पूजन संपन्न झालंय आणि आता इकडे किचनमध्ये नैवेद्य करण्यासाठी किंवा प्रसादाचा शिरा किंवा आणि बाकी सगळं नैवेद्य हे प्रसाद दाखवण्यासाठी भूमी आलेली आहे. ज्या वेळेला भूमी तिकडे येते तिच्या पाठोपाठ अपूर्वा येते आणि काय झालं, मी कसं तुम्हाला हरवलं असं आता म्हणायला लागते. असं म्हटल्यावर ती भूमी सांगायला लागते हा तुझा गैरसमज आहे. अपूर्वा म्हणते तू काहीही बोला तुम्ही भूमी, पण इतके वर्षानुवर्ष तुमचा आता जो काही मान आहे पूजेचा तो मान मी कसा हिसकावून घेतला हे काही पाहिलं नाहीत का तुम्ही? यावर ती भूमी सांगायला लागते हिसकावून नाही नाही, तो मी तुला दान केला. यावरती ती म्हणते काय बोलताय? त्यावरती भूमी सांगायला लागते कसं आहे ना, म्हणजे या सगळ्यामध्ये आता मान हा मागून मिळत नसतो, तर तो मान आता स्वतःहून द्यायला लागतो. तुझं कसं झालंय ना, आत्ता मी याला नकार देऊ शकत होते, मी जर का आत्ता विचार केला असता तर मी नकार देऊ शकले असते की नाही मलाच ही पूजा करायची आहे, पण नाही, मी काही नकार दिलेला नाहीये, कारण मी या सगळ्यामध्ये आता तुझ्यासारखं वागणारच नाहीये. मी तुला पूर्णपणे होकार दिलेला आहे हे पूजन करायला, कारण म्हणजे जो काही मान असतो ना, मान तो मागून मिळत नसतो, तो मान स्वतःहून द्यावा लागतो. पण दयेत दिलेली भीक असते ना, ती मात्र आता अशीच दिली जाते. मी तुला दयेत दिलेली ही भीक आहे आणि त्याच्यामुळे तू पूजा केलेली आहेस. त्यावरती अपूर्वा म्हणते तुम्ही कितीही काही बोललात ना, शब्दांचे खेळ खेळण्याचा तुम्ही कितीही प्रयत्न केलात ना, तरी सुद्धा मी मात्र या सगळ्यामध्ये हे समजते की मी तुम्हाला हरवलेलं आहे. यावरती भूमी आता सांगायला लागते तू काहीही म्हटलीस ना तरी सुद्धा या गोष्टी बदलणार नाहीयेत. म्हणजे मुळातच कसं आहे, जो कोणी ह्या घराची रीत आहे, जो कोणी पूजेसाठी आता इकडे आहे तो पूजेसाठी असताना सुद्धा आता त्यानेच हे सगळं म्हणजे त्यानेच आता इकडे पूजेसाठीच नैवेद्य करायचा असतो, पण नैवेद्य तर तयार आहेच, म्हणजे पूजा तू करून सुद्धा काहीही उपयोग झालेला नाहीच आहे ना. शेवटी काय तर आता ह्या पूजेसाठी जो काही आता नैवेद्य करायचा तो माझ्या हातूनच बनलाय. भूमीने अशी काही सणसणीत चपऱ्याकथा अपूर्वाला दिलेली आहे आणि तिला अशा पद्धतीने आता बरोबर रीतीने समजावलंय की काहीही केलंस तरी सुद्धा ही पूजन मीच करलेलं आहे, कारण पूजेचा मान जरी तुला मिळाला असला तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मीच केलेला आहे नैवेद्य तो देवाला दाखवायचा आहे. अपूर्वाला कुठेतरी ही आपली हार वाटती आहे आणि आता तिने भूमीवरती कुरघोडी करण्याचा कितीही प्रयत्न केला असला तरी सुद्धा आपण हरलोय हे तिला मान्य करायला मात्र होत नाहीये. यावरती भूमी म्हणते, मला माहिती होतं की ज्या वेळेला पौर्णिमाने विषय काढला ना त्यावेळेला हा सगळ्या मागे तुझाच काहीतरी डाव असणार आहे, तूच काहीतरी डोकं लावलं असणार आहेस आणि तूच या सगळ्याची मास्टर माइंड असणार आहेस. म्हणून मी आधीच ठरवलं होतं की तुला मान द्यायचा, तुला काही हरू द्यायचं नाहीये. पण या सगळ्यामध्ये तू जिंकून सुद्धा अपूर्वा हरलेली आहेस. काहीही गरज नसताना पूजा तर तू केलेली आहेस, पण पूजेचा जो कुळाचार असतो आणि जे काही नैवेद्य करायचे असतं ते तर माझ्या हातूनच घडलेलं आहे. असं म्हणत भूमीने तिला सणसणीत चपराक देत तिकडून निघून जात असताना अपूर्वा तरी सुद्धा गिरे तो भी टांगू पर असं म्हणत अपूर्वा सांगायला लागलेली आहे, ठीक आहे तुम्ही काहीही बोललात, तुम्ही कितीही काही बोललात तरी इतके वर्षानुवर्ष तुम्ही जे काही पूजन करताय आणि तो मान मी तुमचा हिसकावून घेतलेला आहे, हे सत्य तुम्ही कधी बदलूच शकत नाही आहात. भूमी म्हणते मुळातच हे सत्य बदलायचंच नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना आता मात्र इकडे आपल्याला दाखवलं जातं की अखेर अपूर्वा आणि आता बलदेव यांच्या हातून पूजन होतं, अक्षदा दिल्या जातात आणि त्यानंतर त्या अक्षदा घेऊन आता पूजन संपूर्ण होतं, नैवेद्य सुद्धा दाखवला जातो. क्षितिजा येते, क्षितिजा पाया पडते, भूमी तिला कसं पाया पडायचं काय पाया पडायचं हे सांगते. बलदेव आता सगळ्यांना प्रसाद वाटतोय, मानसी अथर्व सुद्धा पाया पडतायत आणि त्यानंतर हे सगळं चालू असताना मग आता इकडे पौर्णिमा सगळ्यांना प्रसाद देते. एक एक करत प्रत्येक जण आपापल्या कामासाठी पांगत चाललेला आहे आणि त्याच वेळेला आता इकडे भूमी सांगते मी जेवणाची पानं घेते. त्यावेळेला आकाश अथर्वला म्हणतो, मला काय वाटतं माहितीये का अथर्व, आपण एक काम करूया, आपण ना जे मीटिंगचे लाईनअप आहेत त्याच्यामध्ये काय पॉईंट आहेत हे जेवण वाढेपर्यंत ते मेल करून घेऊया. असं म्हणत ते दोघं वरती जातात. आता फक्त खाली राहतो तो म्हणजे बलदेव आणि अपूर्वा आणि त्यातच आकाशचा फोन सुद्धा खाली आहे. मग अपूर्वाच्या डोक्यामध्ये आता टिक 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 चालू होते. अपूर्वा या सगळ्यामध्ये विचार करायला लागते, नाही नाही काही झालं तरी सुद्धा मला ताबडतोब ताबडतोब आता इकडे म्हणजे हा आकाशचा मोबाईल जर का भेटला तर नक्कीच माझ्यासाठी हे चांगलं आहे. मला आता आकाशचा मोबाईल पूर्णपणे उघडून बघता येईल आणि ही संधी मी कधीच सोडणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता ती लगेचच विचार करते की ह्या बलदेवला कुठे पाठवू, या मूर्खाला पाठवायला पाहिजे, हा इथे का थांबलाय. आणि ती बलदेवला सांगते, बलदेव अरे माझे हेडफोन वरती राहिलेले आहेत, मला खरं तर कमिशनर साहेबांच्या सोबत एक कॉन्फरन्स मीटिंग आहे, तू पटकन माझे हेडफोन घेऊन येशील का? बलदेव म्हणतो, हो तू चिंता करू नकोस, तू मीटिंगची तयारी कर, मी पटकन घेऊन येतो. बलदेव साधेपणावरती गेलेला आहे आणि तो वरती हेडफोन आणण्यासाठी गेलाय. ज्या वेळेला तो हेडफोन आणण्यासाठी गेलेला आहे आणि त्याच वेळेला आता इकडे तो हेडफोन आणण्यासाठी गेल्यावरती हिने लगेचच आकाशचा फोन घेतलाय. आकाशचा फोन घेऊन ताबडतोब ती तो अनलॉक करायचा प्रयत्न करते, पण तो फोन तिला काही अनलॉक होत नाहीये आणि त्यामुळे तिथेच ती अडकले. तो आता कसा अनलॉक करू, काय करू म्हणून हे सगळं करण्यासाठी ती बाहेर गेलेली आहे. ज्या वेळेला ती बाहेर येते पण तरी पण फोन काही अनलॉक होत नाहीये. ती विचार करते की मी माझ्या एक्सपर्ट टीमला फोन करून फोन करून विचारते की हा फोन कसा अनलॉक करता येईल. असं म्हणत तिच्याकडे वेळ कमी आहे. तोचपर्यंत आकाश आणि अथर्व हे मीटिंगसाठी गेलेले असताना आकाशच्या लक्षात आलेलं आहे की आपला मोबाईल खालीच राहिलाय आणि तो म्हणतो एक मिनिट, मला ना मोबाईल आणायला पाहिजे. असं म्हणत तो खाली आलाय आणि आता तो मोबाईल घेतोय. अपूर्वाला खरं तर या सगळ्यामध्ये मेघा आणि आकाश यांचं काय कनेक्शन आहे हे पाहण्यासाठी तो मोबाईल आकाशचा हवा असतो, जेणेकरून मेघ आणि आकाश यांच्यामधलं कनेक्शन समोर येईल असं त्याला वाटतंय. पण हे सगळं चालू असताना आकाशच्या लक्षात आल्यामुळे तिचा डाव फसलाय. आकाश इकडे तिकडे आलाय. ती विचार करते नाही नाही, आत्ता जर का हा मोबाईल मी माझ्याकडे ठेवला तर आकाशला डाऊट येईल आणि डाऊट आल्यावरती मग मात्र मला काही करता येणार नाहीये किंवा मी काही करू शकणार नाहीये. सध्याच्या परिस्थितीमध्ये मला आता एकच गोष्ट करायला लागेल आणि ती गोष्ट म्हणजे आत्ताच्या आत्ता हा मोबाईल मला आता परत द्यायला पाहिजे. असं म्हणत ती तो मोबाईल आत घेऊन आलेली आहे. आकाशला का कोणास ठाऊक तिच्यावरती संशय आलाय आणि अपूर्वा माझा मोबाईल तुझ्याकडे आहे का असं तो तिला विचारतोय. त्यावरती अपूर्वा आता गडबडते, नाही तुमचा मोबाईल माझ्याकडे कशाला येईल. यावरती तो म्हणतो नाही म्हणजे तू जर का मला परत देण्यासाठी तो मोबाईल घेतला असेल तर म्हणून मी तुला विचारलेला आहे. असं म्हटल्यावरती ती म्हणते नाही तुमचा मोबाईल माझ्याकडे नाही आहे. बरं इतकं झाल्यावरती पौर्णिमा आलेली आहे आणि हा घ्या मोबाईल. यावरती आकाश म्हणतो तुझ्याकडे कुठून आला हा मोबाईल असं म्हणत तो पौर्णिमाला विचारतोय, पण पौर्णिमाने आकाशला मोबाईल दिलाय आणि ती निघून गेलेली आहे. खरं तर आता आकाशला डाऊट आलेला आहे की हा मोबाईल आपला पूर्णपणे घेतलेला आहे तो म्हणजे आता इकडे अपूर्वाने, आणि त्यानंतर तो खूपच चिडलेला आहे. पौर्णिमाकडून त्याने मोबाईल तर घेतलाय पण अपूर्वावर त्याचा डाऊट जो आहे तो अगदीच पक्का झालेला आहे. चिडलेला आकाश रूममध्ये आलाय. त्यांनी भूमीला सगळं सत्य सांगितलंय. हिचे दिवसेंदिवस नाटकं आता वाढतच चाललेली आहेत. हिची मजल इतकी गेली की हिने माझा मोबाईल घेतला. नाही नाही, हे अति झालेलं आहे. माझा मोबाईल चेक करण्यापर्यंत हिची जर का मजल गेले तर हे सगळं मला अजिबात पटलेलं नाहीये. त्यावरती भूमी सांगते आणि तिच्या घरात पण खूप कुरघोड्या चालल्यात आकाश, म्हणजे तुम्हाला जेंट्स लोकांना दिसत नसतील पण ती घरामध्ये खूप काही करते. यावरती आकाश म्हणतो नाही भूमी, हे आपल्याला बदलायलाच पाहिजे. आणि तोचपर्यंत आता इकडे अपूर्वाला मेसेज आलेला आहे. अपूर्वाला मेसेज आलाय आणि त्या मेसेजमध्ये लिहिलेलं आहे आकाश भूमीच्या बाबतीत तू योग्य मार्गावरती आहेस. मुळातच काही गोष्टी बंद दरवाजाच्या आड असतात आणि त्या जागेवरच झाकण उघडलं की सगळी उत्तरं मिळतात. झाकण म्हटल्यावर तिला आठवतं की आपण ज्या वेळेला गेलो होतो तेव्हा आकाश त्या ठिकाणी एक टाकी आहे आणि त्या टाकीवरचं झाकण काढत होता. नक्कीच त्या टाकीमध्ये काहीतरी सत्य आहे. आता रागिणीला दफन केलेली टाकीचं झाकण उघडायला अपूर्वा निघाले आणि अपूर्वाच्या समोर काय सत्य येणार पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.